नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत बिस्किटापासून गुलाबजाम. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता मी एका कढईमध्ये इथे बिस्किट टाकलेले आहेत आणि इथे मी थोडंसं दूध टाकत आहे. दूध आपल्याला हवं तेवढं थोडं थोडं घ्यायचं आहे आणि इथे आपल्याला पार्लेजी बिस्किटांचा असा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. आपल्याला त्याचा गोळा बनेपर्यंत सारखं फिरवत राहायचे आहे. त्यानंतर ते घट्ट होत जाते. गोळा बनेपर्यंत आपल्याला याला फिरवत राहायचे आहे. आता बघा, इथे आपला आता गोळा तयार झालेला आहे आणि आपल्याला असं घट्टसर ते गोळा बनवून घ्यायचा आहे. त्यानंतर याला खाली घ्यायचं आहे आणि ताटामध्ये याला थोडंसं असं मळून घ्यायचं आहे आणि घट्टसर मळलेला गोळा मऊ त्याचे आपल्याला आता गुलाबजाम बनवायचे आहेत. आता आपल्याला इथे छोटे छोटे गुलाबजाम तयार करून घ्यायचे आहेत. इथे गुलाबजाम मी तयार केलेत आता. आणि आता गुलाबजाम आपल्याला तळल्याच्या नंतर पाकात टाकण्यासाठी इथे आपल्याला चाचणी थोडी करायची आहे. त्यासाठी मी एक इथे पातेलं घेऊन त्याच्यामध्ये एक वा वाटी पाणी आणि अर्धी वाटी साखर टाकलेली आहे. आणि इकडे आता आपल्याला गुलाबजाम तळून घ्यायचे आहेत. इथे आपल्याला एकदम कमी गॅसवरती तळून घ्यायचे आहेत. गॅसची म एकदम मंद आच ठेवायची आहे आणि आपल्याला मंद आचेवरती हळूहळू सगळे गुलाबजाम असे तळून घ्यायचे आहेत. आणि ते तळून घेतलेत आणि त्यानंतर थोडेसे पाच मिनटं आपल्याला थंड होऊ द्यायचे आहेत आणि नंतर गरम चाचणीमध्ये ते टाकायचे आहेत. आणि टाकल्याच्या नंतर त्याला पाच मिनटं भिजू दिल्याच्या नंतर काढून घ्यायचे आहेत. आणि बघा, इथे तयार आहेत आता आपले मऊसूद गुलाबजाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.